नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहात Maharashtra News. Maharashtra News तर्फे आज आपण आलेलो आहोत आष्टा येथे भाजी मंडईत. तर भाजी मंडईत येण्यामागचं आज एक विशेष कारण आहे, ते म्हणजे अ, कोण कोणाचं फॅन असतं या जगात, कोणी कोणाचं फॅन असू शकतं. बाबा मोठमोठे सेलिब्रिटी आहेत किंवा इतर अशा काही गोष्टी, फॅन असण्यामागे काही ना काहीतरी कारण निश्चित असतं. परंतु एका पॉलिटिकल नेत्याचं फॅन होण्यामागचं कारण काय आहे आणि फॅन खरंच होऊ शकतात का? जे राजकीय नेते आहेत यांचे फॅन होणं शक्य आहे का? यावरच आज आपण संवाद साधणार आहोत एका कार्यकर्त्यांशी जो jayant patil साहेबांचा अत्यंत मोठा फॅन आहे. जाणून घेऊयात त्याच्याशी चर्चा करताना की यामागचं नेमकं कारण काय आहे. आ, नमस्कार दादा, तुम्ही जे jayant patil साहेबांचा प्रचार करण्यासाठी कोणतीही पर्वा न करता, बाबा किती खर्च मिळेल, काय होईल, त्याचा उपयोग काय, अ, फायदा नुकसान काय, हा विचार न करता किंवा कसलीही काळजी न करता जे फिरताय, त्यामागचं नेमकं कारण काय आहे?
नमस्कार मॅडम. एक अठ्ठावीस वर्षापूर्वी काशीगावमध्ये आमचे आई वडील ऊसतोडीसाठी गेले होते. त्यावेळी मला एक मी एक नऊ महिन्याचा होतो. त्यावेळी आदरणीय जयंतराव पाटील साहेबांचे अं, आई कुसुमताई, स्वर्गीय कुसुमताई राजाराम पाटील यांनी मला एक गंभीर आजार होता. त्या गंभीर आजारातून मला जीवदान त्यांनी दिले. आमची आई रात्री बाराला त्यांच्या घरी जात होती. त्या जीवदानापोटी त्यांच्यामुळे मी वाचलेलो आहे. त्या साहेबांच्या आईंच्यामुळे मी वाचलेलो आहे. त्यामुळे मी साहेबांसाठी माझा जीव द्यायला पण तयार आहे आणि मी शेवट मरेपर्यंत साहेबांच्यासाठी कट्टर राहण्यासाठीही पण तयार आहे. आणि ही मी बोलून दाखवतो की जोपर्यंत माझ्या स्वतः स्वतः आहे तोपर्यंत मी साहेबांचाच आहे.
अ, मग आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जी प्रचाराची रणधुमाळी चालली, अगदीच घासाघाशीचं वातावरण आहे, तर तुम्ही jayant patil साहेबांचे कट्टर फॅन आहात, त्यामुळे अ, तुम्हाला कुठून असं दबावाचा किंवा असा काही प्रकार झालेला आहे का तुमच्यासोबत?
अजिबात नाही. मी तालुक्यातील जेवढी गाव आहे सगळे पूर्ण गावे फिरलो आहे. कुणी मला काही म्हणजे कोणी काही बोलले नाही. सगळ्यांनी अं, प्रतिसाद चांगला दिला. आपल्या खेड्यापाड्यातला किंवा कोण बी असू दे, माझे फोटो काढून घेतले सगळं. कुठलाही दबाव, कोणाचाही दबाव नाही.
मग तुम्ही जी तुमची गाडी घेऊन अ, प- प्रत्येक गावोगावी फिरलाय, ती कुठली कुठली गावं फिरलाय आणि तिथे तुम्हाला कशा प्रकारचा रिस्पॉन्स मिळालेला आहे?
रिस्पॉन्स मिळाला म्हणजे शंभर टक्के साहेबां जे खेडेपाडे जे आहेत ते शंभर टक्के jayant patil फिक्स. हे jayant patil साहेबांचं हे फिक्स आहे. फिक्स म्हणजे फिक्स, ह्यात काही दुमत नाहीये. हे jayant patil हे निवडून येणार फिक्स.
लिडाने येणार फुल्ल, हे फिक्स आहे.
अ, मग तुम्ही जे आता फिरताय तुम्हाला क- म्हणजे कशा अ, काय हेतू ठेवून फिरताय? कारण आपण कोणतंही काम कधीच काहीतरी कारण असल्याशिवाय किंवा स्वतःच काहीतरी मिळकत असल्याशिवाय करणार नाही. मग तुम्ही जे आता फिरताय त्याच्या मागे तुमची काही मिळकत आहे का?
मी इथे एक मोठे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात रा- कामाला आहे आणि मी रेशन कार्डचे वगैरे काम करून देतोय गोरगरिबांचे, म्हणजे ते त्यातून मला काही थोडं इन्कम मिळतं. मी त्यातून मी हे प्रचार वगैरे चालू केलेला आहे रेशन कार्डांचं. आणि ते शेतकऱ्यांचं आता मी ते काम सोडून ह्या प्रचारानिमित्त साहेबांच्या मुळं, कारण की साहेबांच्या आईंच्या मुळे जीव वाचलाय, त्यामुळे मी साहेबांच्यासाठी जीव द्यायला तयार आहे.
अ, मग साहेबांच्या प्रचारात तुम्ही इतके गुंग असताना अ, जी काही म्हणजे तुमचा फायदा किंवा तुमचं नुकसान असं काय होतंय का? किंवा त्याचं तुम्हाला काय असं?
काही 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 नुकसान झालं तरी मला चालेल आणि फायदा झाला नाही तरी चालेल.
मग आतापर्यंत तुम्ही अशी किती आणि कोणकोणती गावं फिरलाय?
आता गावं ती मला सांगता येणार नाही, पूर्ण तालुक्यातली मी पूर्ण ते पूर्ण गावं फिरलोय.
आणि तुम्ही आष्टेकरांना काय आव्हान करू इच्छिता?
अष्टेकरण एकच आव्हान आहे की सर्वांनी ताकदीने मिळून जयंतराव साहेब पाटलांना आष्ट्यातून लीड हे पूर्णपणे देण्यात यावे, ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे.
तुम्ही जयंत पाटील साहेबांना भेटलाय का? हे दाखवलंय का सगळे?
हा, जयंत पाटील साहेबांना भेटलोय, राजू भाईंना भेटलोय मी. जयंत पाटील साहेबांसंग माझे फोटो सेशन झाले, प्रतिसोबत भेटले, प्रतिसोबत दादा मला कायम फोनवर माझी चर्चा असते.
त्यांचा काय रिस्पॉन्स आलेला आपला?
मला त्यांचा रिस्पॉन्स एक नंबर रिस्पॉन्स आलेला आहे.
म्हणजे त्यांनी
त्यांची काय प्रतिक्रिया होती तो त्यांनी जेव्हा हे पहिल्यांदा बघितलं?
ते म्हणाले की हे जिल्ह्यात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात केलं नाही, तो असं केले. त्यांची प्रतिक्रिया होती, एकदम ते खुश झाले माझ्यावर.
तुम्ही आता जे प्र- प्रचार करताय ते तुमच्या स्वतःच्या अ, पैशातून करताय का कसा?
सध्याच्या पैशाने करतोय. काही आपले नेते मंडळी आहेत, मोजके ते देतात, त्यांची नावं घेता मला येणार नाही का, तर ते बरोबर वाटत नाही. काही स्वतःच्या पैशाने करतोय, काही नेते मंडळी देतात.
याच्यामध्ये तुमचा काही स्वार्थ नाही आहे.
माझा ह्या स्वार्थ नाहीये. माझं नुकसान झालं तरी चालेल, फायदा झाला तरी चालेल.
जे एवढं जयंत पाटील साहेबांसाठी जीव देण्यासाठी तयार आहात किंवा तुम्ही जे त्यांना अ, तुमचं हे मानलेलं आहे, एक आधारस्तंभ, एक आदर्श स्थान मानलेलं आहे, तर त्या आदर्श स्थानामार्फत म्हणजे त्या आदर्श स्थानाबद्दल तुम्हाला जर सांगितलं की दोन शब्द सांगा सगळ्यांना, तर तुम्ही काय शब्दात ते व्यक्त कराल?
जयंत पाटील जयंत पाटीलच आहेत, ही दोन शब्द आहेत. जयंत पाटलाच्या पुढे कोण नाही. किती आले किती गेले, संपले भरारा, राहिला फक्त जयंत पाटील साहेबांचा दरारा.